गावात आज ठराव झाला आहे, तुम्ही बार चालक, काय म्हणणं नेमकं तुम्हाला?
हं.
दारूबंदी होते, चांगली गोष्ट आहे ना?
चांगली गोष्ट आहे, आमचं त्यासाठी सपोर्ट आहे. त्यासाठी आम्ही तीन दिवस सो मनानं असं बंद केलेलं आहे. काय पण अ, जी बंद म्हणजे बंदच्या काळात जी काय कुठली दारू अथवा नंतर आम्ही बंद केल्यानंतर दारू नाही येणार याची जिम्मेदारी ग्रामपंचायतनं घ्यावी, आमचं एवढं म्हणणं आहे. व या जी ही जे इतके जे ठराव जे झालेत ह्याच दहा वर्षाच्या काळात झालेत जास्त बार काय, आणि ते कुठल्याही बार मी खंडोबाला साक्षी घेऊन सांगतो की कुठल्याही बार बिगर पैसे घेता कुठलाही ठराव दिलेला नाही. मला पण माझा जुना असल्यामुळं यांच्या काळात झालेला नाही, मला पण मागणी झालेली होती, मी दिलेले नाहीत, एवढं मी मान्य करतो. हे कुठल्याही गोष्टीचं पैसे घेतल्याशिवाय ठराव दिलेले नाहीत. आता सध्या दीड महिन्यावर ग्रामपंचायत आल्यामुळं हे केवळ फक्त राजकारण करायचं आहे म्हणून ही चाललेला अट्टास आहे, दुसरं कुठलंही काय याच्या मागे हेतू नाही, काय नाही. गावातलं अतिक्रमण उठवलं, बऱ्याच घरं मोडली, पण सध्या आता असंच ते पत्रे ठोकून ठेवलेले आहेत. नुसतं राजकारणाशिवाय दुसरं काहीही नाही. सध्या आम्ही दहिफळखेर या यूट्यूब चॅनल आहे का मोबाईलवर आहे, त्याच्यामुळं क कुठलाही विकासाचा काही मुद्दा सांगता येत नाही, म्हणून ही दारूबंदीचा अट्टास धरलेला आहे. हे आम्हाला माहीत आहे, दीड महिना झाल्यानंतर ही नावसुद्धा आमच्यापाशी येऊन बसणार आहे आणि आम्हालाच म्हणणार आहे उगा आपलं मी आम्ही असं असं केलं, तर एवढाच त्याचा अट्टास आहे. एवढं बोलून बंद कर.
थांबा थांबा.
विचारा.
दारूबंदीचा ठराव झाला, मात्र तुम्ही त्याबद्दल तुमची एक वेगळी भूमिका मांडता, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
हां, दारूबंदी ही गावासाठी, तरुणासाठी एकदम योग्य आहे. आमचा त्याला संपूर्ण पाठिंबा आहे. सर्व बारवाल्यांनी आम्ही तीन दिवस पूर्णपणे दुकानं बंद केली होती. पण यामध्ये काय चालू आहे, थोडं राजकारण चालू आहे. ती कसं चालू आहे मी तुम्हाला सांगतो. वेळोवेळी आमच्याशी कॉन्टॅक्ट करून एक दोन माणसं आमच्यापाशी येतात, आम्हाला आता निवडणुकीसाठी तुमचं हॉटेल इतक्या दिवस चालू करा, एवढे एवढे पैशाची आम्हाला अशी मागणी करतात. मग त्यामुळं आम्ही स्वतःहून एक निर्णय घेतला की ह्यांनी आपण लिगली चालवतो, अनलिगली आपण कुठलीही दारू किंवा काही विकत नाही. त्यामुळं हे आपल्याला पैसे मागतात, मग आपण व्यवसाय करून दुसऱ्याची भांडी घासून आपल्या हातात काय राहणार आहे? त्याच्यामुळं आम्ही मनानंच बंद केलं आहे. पण परंतु आम्ही ग्रामपंचायतला कुठलाही एक रुपयासुद्धा देणार नाही. आमच्याकडे मागणी आहे किंवा निवडणुकीसाठी तुम्ही आम्हाला पैसे द्या, तुमचा दोन नंबर धंदा आहे, ती ती धंदा दोन नंबर नाही. मुळात आम्ही काय लायस आमच्याकडे आम्ही लायसनधारक दुकानदार आहो. आम्ही दारू विक्री करतो, त्याचा कर आम्ही शासनाला भरतो. यामुळं आम्ही दुसऱ्या कुणालाही खंडणी स्वरूपात एक रुपयाही देणार नाहोत. हिथून मागं दिलेलं आहेत, हिथून मागं आम्ही दिलेलं आहेत. परंतु आमच्याकडून ज्यावेळेस ग्रामसभेमध्ये ठराव घेतला, ठराव आमचा पारित झाला, त्यावेळेस एक दोन दिवसानं आमच्याकडे एक दोन माणसं लावून आपल्याली म्हणले ग्रामपंचायतला जी आरच्या प्लॅन्टसाठी थंड कुलिंग कुलिंग करायचं आहे, म्हणून मी वैयक्तिक पैसे दिलेले आहे.
आता हे कसं आहे, माझं पण एकटं घर आहे, त्यामुळं मी स्पष्टपणे बोलू शकत नाही, कारण की एकटा असल्यामुळं कोणीही अ, एकदम म्हणजे असं जोखमदारीनं सांगू शकणार नाही. परंतु घेतलेत ह्याचा पुरावा आम्ही स्वतः गोळा करू आणि ते तुम्हाला सांगू. त्यावेळेस आम्ही नाव बी उघड करू आणि सगळंच उघड करू.